लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू शुद्धीवर येते आणि सिंधू शुद्धीवर आल्यामुळे राघव, विनू आणि सावीला खूप आनंद होतो. इतर लोकही देवाचे आभार मानतात. मात्र राणी हा सगळा प्रकार बघून खूप रडत असते. इकडे सिंधू खूप घाबरलेली असते आणि ती रडतच राघवला मिठी मारते. तर राघव तिला शांत करत म्हणत असतो की it's okay, काही काळजी करू नको, सगळं काही ठीक आहे. तर दुसरीकडे मधुला तिने राघवसोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवत असतो. आत्तापर्यंतच्या घडलेल्या सगळ्या घटना तिच्या डोळ्यांसमोरून जातात आणि समोर सिंधू आणि राघवला एकत्र बघून तिला खूप त्रास होतो. त्यानंतर इकडे राघव सिंधूला पाणी देतो. विनू आणि सावी रडतच सिंधूला मिठी मारतात आणि त्यावेळी राघवच्या लक्षात येतं की इथे मधू दिसत नाहीये. तो त्या लोकांना विचारतो की तुम्ही मधूला बघितलं का? मात्र कोणीही तिला बघितलेलं नसतं. सर म्हणतात की आपण सगळेजण बसमधून खाली उतरलो, पण त्या तर इथे कुठेच दिसत नाहीये. आणि त्याच वेळी राघवचं लक्ष मग बसकडे जातं आणि बसमध्ये मधूला बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याच वेळी नेमका बसचा बॅलन्स बिघडतो. बस दरीच्या दिशेने पुढे जाऊ लागते. त्यामुळे सर्वजण खूप घाबरतात. राघव धावत पळतच बसजवळ पोहोचतो. तो बसच्या दरवाजापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला ते शक्य होत नाही. तो राणीला म्हणतो की मधू, तू प्लीज बाहेर ये. मात्र राणी म्हणत असते की नाही राघव, मी नाही बाहेर येणार. राघव तिला समजावत असतो की मला बसच्या दरवाजापर्यंत येणं शक्य होत नाहीये, तू या खिडकीतून बाहेर येण्याचा प्रयत्न कर, तू घाबरू नको. मात्र राणी म्हणत असते की नाही राघव, तू आज फक्त मलाच नाही तर सगळ्या जगाला दाखवून दिला आहे की तुझं फक्त सिंधूवर प्रेम आहे आणि शेवटी तू सिंधूचीच निवड केली. आता माझ्या जगण्याला काही अर्थ नाही, मी नाही बाहेर येणार. आणि राणीचं ते बोलणं ऐकून राघव खूप घाबरतो. तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणतो की तुला माझ्याशी भांडायचं आहे ना, तू भांड, पण प्लीज आधी बसमधून बाहेर ये, तुला मला जे बोलायचं ते बोल. पण राणी काही ऐकत नाही. इकडे विनू आणि सावीसुद्धा मोठमोठ्याने ओरडत असतात, मात्र राणी काही बाहेर येत नाही. सगळे लोक तिला विनंती करतात की विनूसाठी तरी तुम्ही बाहेर या, पण राणी नकार देते. आणि त्याचवेळी राघवच्या लक्षात येतं की त्याने बसला आणि झाडाला जी दोरी बांधलेली असते ती तुटू लागली आहे. त्यामुळे तो पटकन ती दोरी पकडून ठेवतो. इतर लोकही त्याच्या मदतीला येतात, मात्र तरीसुद्धा मधू बसमधून बाहेर येत नाही. आणि मग त्यानंतर थोड्याच वेळामध्ये बस दरीमध्ये जाऊन कोसळते आणि या प्रकारामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. राघव खूप पॅनिक होतो. तो धावतच दरीकडे जाण्यासाठी निघतो, पण सिंधू त्याला थांबवते. घडलेल्या प्रकाराचा सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. त्यानंतर घटनास्थळी पोलीसही येतात.
तर राघवला सतत त्याने रायाला जे वचन दिलेलं असतं ते आठवत असतं आणि आपण राणीला वाचवू शकलो नाही या गोष्टीचा त्याला खूप त्रास होत असतो. त्याचवेळी राजश्री रुक्मिणी त्या ठिकाणी येतात. त्या दोघीही राघव आणि सिंधूला म्हणत असतात की तुम्ही चौघेजण इथे आहात, मग राणी कुठे? मात्र त्यावर काय उत्तर द्यावं हे कोणालाही कळत नाही. सिंधू खूप रडत असते तर राघवचं कोणाकडेही लक्ष नसतं. तो फक्त मधू मधू असं ओरडत असतो आणि पुन्हा दरीच्या दिशेने जाण्यासाठी निघतो. पण सिंधू त्याचा हात पकडून त्याला थांबवते. तर रुक्मिणी म्हणत असते की नक्की काय झाले, प्लीज मला सांगा, मला खूप भीती वाटत आहे. आणि त्यावर विनू तिला सांगतो की आजी बस दरीत कोसळली. आणि त्यावेळी रुक्मिणी विचारते मग राणी कुठे आहे? तर सिंधू रडतच खाली मान घालते. त्यामुळे राजश्री आणि रुक्मिणी खूप घाबरतात. तर राघव त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगतो. तर विनूच्या शाळेचे शिक्षक म्हणतात की त्या मॅडम बसमध्ये चक्कर येऊन पडल्या होत्या, त्यामुळे आमच्या कोणाच्याही आधी लक्षात आलं नाही. डॉक्टर मॅडमला सुद्धा चक्कर आली होती. आधी आम्ही त्यांना बसमधून बाहेर काढलं आणि मधुताईंना वाचवण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला, पण त्या बसमधून बाहेर आल्याच नाही आणि बस दरीत कोसळली. आणि ते ऐकून रुक्मिणी म्हणते म्हणजे इतर सगळेजण वाचले, फक्त मधू बसमध्ये राहिली का? आणि ती राघवला विचारते की राघव असं कसा वागलास तू? तू राणीचा जीव का नाही वाचवला? कुठे होतं तुझं लक्ष? आणि मग ती सिंधूला बघत म्हणते की तू जेव्हापासून पुन्हा आमच्या आयुष्यात आली आहे ना तेव्हापासूनच सगळं वाईट घडायला सुरुवात झाली आहे. राघवने तुझा जीव वाचवला पण त्याच्या बायकोचा जीव वाचवला नाही, कारण जेव्हा तू त्याच्यासोबत असते ना तेव्हा त्याला दुसरं काही सुचत नाही. तू गेली होती ना त्याला सोडून, मग आता परत का आली आहे? कशाला त्याचा संसार उद्ध्वस्त करते? आणि रुक्मिणीचं ते बोलणं ऐकून सिंधूला खूप वाईट वाटतं. तर विनू राघवला म्हणत असतो की बाबा तुम्ही प्लीज मम्माला परत घेऊन या ना. आणि त्यावर राघव म्हणतो की हो विनू, तू काळजी करू नको, मी तुला प्रॉमिस करतो. आणि मग त्यानंतर राघव त्याची टीम बोलावून घेतो आणि मग ते सगळेजण त्या दरीमध्ये मधूचा शोध सुरू करतात. दिवसभर मधू त्यांना कुठेही सापडत नाही, पण तरीसुद्धा राघव शोध थांबवत नाही. ते रात्रीसुद्धा त्या जंगलामध्ये मधूला शोधत असतात. राघव खूप पॅनिक झालेला असतो, पण सिंधू त्याला शांत राहायला सांगते आणि म्हणते की मला खात्री आहे मधुताई आपल्याला नक्की सापडतील आणि तुम्ही विनूला प्रॉमिस केलं आहे ना, त्यामुळे काळजी करू नका. आणि मग त्यानंतर ते दोघेजण वेगवेगळ्या दिशेने मधूला शोधण्यासाठी जातात. त्यांच्यासोबत भरपूर पोलीसही असतात. आणि त्यानंतर एके ठिकाणी सिंधूला मधू दिसते. ती धावत पळत मधूजवळ जाते. मधूला खूप लागलेले असते. सिंधू तिची पल्स चेक करते आणि मधू सुखरूप आहे याची खात्री झाल्यानंतर तिच्या जीवात जीव येतो आणि मग ती मोठ्याने राघवला आवाज देत तिथे बोलावून घेते आणि मग ते लगेच मधूला जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात.
मात्र त्या हॉस्पिटलमध्ये एकही डॉक्टर अवेलेबल नसतो, त्यामुळे सगळेजण काळजीत पडतात. तिथे जो वॉर्ड बॉय असतो तो सिंधूला सांगतो की डॉक्टरांना यायला अजून खूप वेळ आहे आणि दुसरं हॉस्पिटल इथून 12 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यावर सिंधू म्हणते की आमच्याकडे तेवढा वेळ नाही आहे, मधुताईंसाठी एक एक सेकंद महत्त्वाचा आहे. आणि मग त्यानंतर तीच मधूचं ऑपरेशन करायचं ठरवते. ती तिचं ID card त्या वॉर्ड बॉयला आणि नर्सला दाखवते आणि मग ते लगेच ओटी तयार करतात. मात्र त्यावेळी रुक्मिणी म्हणते की थांब सिंधू, तू राणीचं ऑपरेशन करायचं नाही. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण रुक्मिणी म्हणत असते की राणीची ही अवस्था याच सिंधूमुळे झाली आहे, मी तिला राणीचं ऑपरेशन करू देणार नाही. मात्र सिंधू म्हणते की जर त्यांना काही झालं तर त्याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? तर रुक्मिणी तिला उलट प्रश्न विचारते, मग कोण, तू घेणार आहे का? त्यावर सिंधू म्हणते हो, मी घेईल जबाबदारी, पण प्लीज आता मला माझं काम करू द्या. आणि मग ती ऑपरेशन करण्यासाठी जाते. त्यानंतर नर्सने ओटी तयार केलेली असते आणि मग सिंधू राणीचं ऑपरेशन करण्यासाठी तयार होते. दुसरीकडे राघव ऑपरेशन थिएटरच्या बाहेरच बसलेला असतो. त्याला सतत घडलेला प्रकार आठवत असतो आणि आपण राणीला वाचवू शकलो नाही याचा त्याला खूप त्रास होत असतो. आणि मग त्यानंतर सिंधू ऑपरेशनला सुरुवात करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राणीचे ऑपरेशन होते आणि दुसऱ्या दिवशी ती शुद्धीवरही येते. मात्र समोर सिंधूला बघून ती खूप चिडते आणि त्यानंतर ती सिंधूला धमकी देत म्हणते की मी जे सांगशील ते तू ऐकलं नाही तर मी स्वतःचा जीव घेईल. त्यामुळे सिंधू तिला विचारते की तुम्ही जे सांगाल ते ऐकेल मी. आणि मग राणी तिला दुसरं लग्न करायला सांगते. तर सिंधू नाईलाजाने म्हणते की ठीक आहे, मी करेल दुसरं लग्न. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.